HSRP number plate केवळ कायद्याची गरज नाही, तर ती तुमच्या वाहनाच्या आणि तुमच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. नमस्कार मंडळी, तुम्ही महाराष्ट्रात गाडी चालवत असाल तर तुमच्या गाडीवर एक विशिष्ट नंबर प्लेट असणे आवश्यक आहे, HSRP number plate. पण ही फक्त एक साधी नंबर प्लेट नाही, ती तुमच्या आणि तुमच्या वाहनाच्या सुरक्षिततेची हमी आहे. चला तर मग आज आपण HSRP number प्लेटचे फायदे सविस्तरपणे जाणून घेऊया. 1. HSRPचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे वाहन चोरीला आळा बसतो. ते कसं? या प्लेट्स खास तंत्रज्ञानाने बनवलेल्या असतात. त्यांच्यावर क्रोमियम आधारित होलोग्राम, लेसर प्रिंट केलेले युनिक क्रमांक आणि non removable snap lock system असते. यामुळे चोरांना या प्लेट्स काढणे किंवा त्यांची नक्कल करणे जवळजवळ अशक्य होते. तुमची गाडी चोरीला गेली तरी या प्लेटवरील माहितीमुळे ती लवकर शोधायला पोलिसांना मदत होते. 2. HSRPमुळे गुन्हे कमी होतात आणि रस्त्यांवर सुरक्षितता वाढते. अनेकदा गुन्हेगार चुकीच्या किंवा बनावट नंबर प्लेट्स वापरतात, पण HSRP असल्यामुळे असे करणे त्यांना अवघड होते. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या किंवा कोणताही गुन्हा करणाऱ्या वाहनाला शोधणे आता खूप सोपे झाले आहे, कारण प्रत्येक HSRPवर एक युनिक आयडेंटिफिकेशन नंबर असतो, जो थेट तुमच्या वाहनाच्या नोंदणी डेटाशी जोडलेला असतो. 3. ही फक्त सुरक्षिततेची गोष्ट नाही, तर कायदेशीर गरज देखील आहे. केंद्र सरकारच्या मोटार वाहन कायद्यानुसार आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार HSRP number plates अनिवार्य आहेत. जर तुमच्या वाहनावर HSRP नसेल तर तुम्हाला 1000 रुपयांपासून ते 10,000 रुपयांपर्यंत मोठा दंड लागू शकतो. त्यामुळे हा दंड टाळण्यासाठी आणि कायद्याचे पालन करण्यासाठी HSRP असणे बंधनकारक आहे. 4. HSRP सोबत वाहनाचा इंधन प्रकार दर्शवणारे रंगीत स्टिकर्स देखील येतात. पेट्रोलसाठी निळा, डिझेलसाठी नारंगी आणि CNG आणि इलेक्ट्रिक वाहनांसाठी हिरवा स्टिकर असतो. यामुळे प्रदूषण नियंत्रणात मदत होते आणि वाहनांची ओळख पटवणे सोपे होते. थोडक्यात सांगायचं तर HSRP number plates तुमच्या वाहनासाठी सुरक्षितता, कायदेशीर पालन आणि सोयीस्करता प्रदान करतात. त्या केवळ एक नंबर प्लेट नसून एक सुरक्षा कवच आहेत. त्यामुळे जर तुमच्या वाहनावर अजूनही HSRP नसेल तर आजच ती बसवून घ्या आणि सुरक्षित राहा.